2012चा T20 world cup श्रीलंकेमध्ये होता आणि त्यावेळेला बाकीचे संघ मागे होते, वेस्ट इंडिज संघ पुढे होता. म्हणून हा रंगाचा टी शर्ट घालून मी रील करतोय, लक्षात घ्या. फायनल मॅच प्रेमदासावरची मी कधीच विसरू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की 136 रन्स मध्ये वेस्ट इंडिज ऑल आउट झालेलं होतं. लोकल टीम श्रीलंका जबरदस्त जोरात होती. प्रेक्षकांना वाटत होतं आपल्याला विजेतेपदाची माळ बघायला मिळणार, परंतु त्याच्यानंतर बॉलिंग चालू केली ती फास्ट बॉलरनी नाही तर सॅम्युअल बद्रीनी चालू केली, लेग स्पिनर, एक शिक्षक आहे तो वेस्ट इंडिज मधला. आणि त्याच्यानंतर सुनील नरीननी जी काही बॉलिंग केली आहे अफलातून, त्यांनी श्रीलंकेला थांबवलं, वर्ल्ड कप जिंकला आणि वेस्ट इंडिज T20 world कपचे बादशाह झाले. हा झाला एक किस्सा. दुसरा किस्सा ऑफ the field आहे. तो वर्ल्ड कप असा होता की मला अँटी करप्शनच्या टॉप ऑफिसर्सनी कॉफी प्यायला बोलवलं. मला त्यांनी बसून ठेवलं आणि नंतर मग हसायला लागले. ते म्हणले, सॉरी, पण आम्ही एक गोष्ट तुला सांगणार आहे, रागवू नकोस आणि एकदम रिॲक्ट होऊ नको. मी म्हणलं, अहो एवढं काय झालं? ते म्हणले, आम्ही गेले 4 दिवस तुझा फोन टॅप करतोय, तुझ्यावरती नजर ठेवतोय, तुझ्या खोलीची आम्ही तपासणी केली, तुझ्या लोकल लँडलाईन नंबरवरती आम्ही टॅप ठेवला. मी म्हणलं, अहो काय झालं? कारण ते म्हणले की श्रीलंकेमध्ये सर्वात जास्त बुकीज येतात, तू एकदा भारतीय टीम बरोबर लंच करताना दिसतो, एकदा डिनर करताना दिसतो. पण फॉर्च्युनेटली त्या टॅपिंग मध्ये काही निघालं नाही. परंतु हे दोन किस्से मला विसरता येत नाहीत.